नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीचा धुरळा उडत असल्यामुळं प्रत्येक प्रभागात तसेच चौकात, प्रत्येक कट्ट्यावर, गल्लीबोळात एकच चर्चा सुरू आहे. या निवडणुकीला रंगतदार लढत होण्याची शक्यता. ज्याचा खिसा रिकामा त्याची झोळी रिकामी. दिवाळीचे फटाके निवडणुकीमध्ये एकमेकांवर फुटणार. ज्या प्रभागात ज्या समाजाचं मतदान जास्त तोच उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं बोललं जात आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराला कमी अवधी मिळाल्यामुळे इच्छुक उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली. काही जण म्हणतात की राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उमेदवारीचे तिकीट दिलं तरच निवडणुकीच्या मैदानात उतरणार, अन्यथा शांत. जयसिंगपुरातील काही प्रभाग बिनविरोध होण्याच्या हालचाली काही जण करतायत. प्रत्येक प्रभागात आठ ते बारा जण इच्छुक आहेत. प्रत्येकाचा खिसा गरम नाही झाला तर काही जणांच्या पहिल्या बॉलमध्येच दांड्या उडण्याची शक्यता आहे. भाजपच्या काही कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक जागा नाही मिळाली तर भाजप कमळ चिन्हावर स्वतंत्र पॅनल लावण्याची शक्यता. यड्रावकर गटाकडून काही जणांना उमेदवारी नाही मिळाली तर महाविकास आघाडीकडून उमेदवारीचे तिकीट मिळवून निवडणुकीच्या मैदानात उतरणार. काही जण जाणून बुजून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरून प्रभागातील होणारा अडथळा दूर करण्यासाठी नवीन डावपेच खेळणार. नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही या म्हणीप्रमाणे जुन्या जाणकार खेळाडूंच्या पायात पाय घालून पाडण्याचा जुना डाव खेळतात. प्रत्येक मतदाराला तीन मतं द्यावी लागणार. प्रभाग क्रमांक एकमध्ये राहुल बंडगर यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले यांची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचं बोललं जात आहे. प्रभाग क्रमांक सहामधून अभिजित भांदिगिरे यांच्या पत्नीला संधी मिळण्याची शक्यता. प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्वसाधारण गटातून विजयराज मगदूम यांच्या पत्नी सोनाली मगदूम निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. प्रभाग क्रमांक आठमध्ये माजी नगराध्यक्ष युनुस डांगे निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चर्चा आहे. ज्याचा खिसा गरम आहे तोच निवडणुकीच्या मैदानात रणांगणामध्ये असणार. नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर डोळा ठेवल्यावरच नगरसेवक पदाची पोळी भाजून निघते अशी चर्चा आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.